श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. संपूर्ण महाराष्ट्रात मकरसंक्रांत हा सण उत्साहात साजरा केला जातो. वर्ष 2025मध्ये मकरसंक्रांत 14 जानेवारीला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी सकाळी 8:55 सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. या दिवशी सूर्य उत्तरायण असतो. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ्य देऊन पूजा केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे, ज्याचा स्वामी ब्रह्मा आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश होतो, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होतं. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असेही सांगितले जाते. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणालाही द्यायच्या नाही. आता भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, दानधर्म केलं, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागले. आता कोणीही जाणून बुजून या चुका करत नाही, तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या वस्तू चुकूनही कुणालाही देऊ नये, तसेच या दिवशी कोणत्या वस्तूंचे दान करावे, कोणती कामे करावे की ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेची देखील पूजा केली जाते. तसेच रथसप्तमीपर्यंत सूर्यदेवताची पूजा करतात आणि आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील रथसप्तमीपर्यंत करत असतो. पण आता या दिवशी सूर्यदेवताची पूजा केली जाते, त्यामुळे आपण तेल चुकूनही कुणालाही द्यायचे नाही. आता शनी महाराजांना तेल हे अत्यंत प्रिय आहे, तसेच त्यांना आपण तेल अर्पण करत असतो. पण आपण या मकर संक्रांतीला अगदी छोट्या बॉटलमध्ये तेल दान करत असतो किंवा काही ठिकाणी केसांना लावण्यासाठी सुगंधित तेल देखील दान केलं जातं. पण आपण या मकर संक्रांतीला ही चूक चुकूनही करायची नाही. आपण जर आपल्या घरातून तेल दान केलं किंवा अगदी विकत घेऊन जरी तेल दान केलं तरी पण त्याचे आपल्याला अशुभ परिणाम हे भोगावे लागतील. त्यामुळे हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल तेव्हा कोणत्याही महिलेला आपण तेल हे चुकूनही दान करायचं नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपण छोटीशी जी पर्स असते ती पर्स देखील चुकूनही कुणालाही द्यायची नाही. आपण जर ती पर्स कुणाला दिली तर आपल्याच घरामध्ये आर्थिक टंचाई येण्याची दाट शक्यता असते. आपण जर पर्स कुणाला भेटवस्तू म्हणून दिली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण विशिष्ट वस्तू देखील खरेदी करत असतो. मग घरामध्ये भरपूर वस्तू लागत असतात, त्यामध्ये आपण अगदी झाडू देखील खरेदी करतो किंवा केरसुनी देखील खरेदी करत असतो. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण झाडू चुकूनही खरेदी करायचा नाही. या दिवशी आपण जर झाडू खरेदी केला तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जाईल तुम्हाला झाडू खरेदी करायचाच असेल तर इतर कोणत्याही दिवशी शुक्रवारच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करू शकता, पण मकर संक्रांतीचा दिवस हा आपल्याला टाळायचा आहे. तसेच केरसुनी असेल तर केरसुनी देखील आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी खरेदी करायची नाही. तसेच आता आपल्याकडे जर कोणी झाडू मागितला तर झाडू देखील आपला कोणालाही द्यायचा नाही. आपला झाडू जर आपण कोणाला 5 मिनिटांसाठी जरी दिला तरी पण आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता झाडू सहसा कोणीही कोणाकडे मागत नाही, पण नवीन कोणी शेजारी राहायला आले तर अशा व्यक्ती झाडू मागत असतात. तर आपला झाडू हा कधीही कुणाला देऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता संक्रांतीचे वाण म्हटलं की बाजारामध्ये भरपूर अशा वस्तू उपलब्ध असतात. मग आपण भरपूर प्लॅस्टिकच्या वस्तू ज्या आपल्याला परवडतात देखील म्हणून आपण त्या वस्तू खरेदी करत असतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपण प्लॅस्टिकच्या वस्तू चुकूनही खरेदी करायच्या नाही. अगदी तुम्हाला खरेदी करायच्याच असतील तर करू शकता, पण आपण जसे एखाद्या व्यक्तीला दान करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अगदी तुम्ही चांगलं काही दान केलं तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. मग अगदी तुम्ही स्टीलची भांडी असतील, पितळाची भांडी असतील तर ही भांडी दान करू शकता, पण आपल्याला प्लॅस्टिकची कोणतीही भांडी चुकूनही वाणमध्ये द्यायची नाही. तसेच संक्रांतीच्या दिवशी आपण सुगडमध्ये ज्या काही वस्तू पूजत असतो, मग बोर असेल, हरभरा असेल, ऊस असेल, गाजर असेल, शेंगा असतील, तर या सर्व वस्तूंनाच खूप महत्त्व आहे. या वस्तूच वाण म्हणून देत असतात. पण आता नवीन बदल होत चाललेले आहे, त्यामुळे आपण नवनवीन वस्तू या वाण म्हणून देत असतो, पण त्यामध्ये प्लॅस्टिकच्या वस्तू द्यायच्या नाही. किंवा अगदी आपण सेफ्टी पिन देखील वाण म्हणून देत असतो, पण ज्या काही टोकदार वस्तू आपण जर वाण म्हणून किंवा दान म्हणून कोणाला दिल्या तर आपल्याला त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत नाही. उलट आपल्या आयुष्यामध्ये संकटे, अडचणी, अडथळे येत असतात. मग सुई असेल, चाकू असेल किंवा इतर कोणत्याही धारदार वस्तू असतील तर त्या आपण इतर कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. तसेच वापरलेल्या काही वस्तू असतील तर त्या देखील आपण भेटवस्तू म्हणून देऊ नये. आता आपल्या घरामध्ये अनेक साड्या असतात किंवा कपडे असतात की आपण म्हणतो याचा जास्त वापर झालेला नाही किंवा हे फाटलेले देखील नाही, मग आपण एखाद्या महिलेला किंवा गरीब गरजू व्यक्तीला ती वस्तू देत असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपण असं चुकूनही करायचं नाही. आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला भेटवस्तू द्यायची आहे किंवा दान करायचं आहे तर आपण नवीन वस्तू घेऊनच मग या वर्षी आपण दान करावं. आपण जर नवीन वस्तू दिली तर त्याचं पावित्र्य देखील राखलं जातं व आपल्याला त्याचं पुण्यफळ हे देखील मिळत असतं. आता वस्तू देत असताना शक्यतो आपण स्वेटर देऊ शकता किंवा ब्लँकेट देऊ शकता. आपल्याला उबदार कपडे दान हे करायचे आहे. तसेच पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही या मकर संक्रांतीला आपण दान करायचे नाही. मग पिवळ्या रंगाची साडी असेल, पिवळ्या रंगाचं स्वेटर असेल किंवा पिवळ्या रंगाचं इतर कोणतेही परिधान करण्याचे वस्त्र असतील तर ते आपण चुकूनही मकर संक्रांतीच्या दिवशी कुणालाही दान करायचे नाही. आता या संक्रांतीच्या काळामध्ये आपण भरपूर वेळा एकमेकींना अनेक वस्तू दान करत असतो, पण आपल्या मनातील भाव देखील महत्त्वाचा आहे.
आपल्या मनामध्ये जर नकारात्मकता असेल तर आपण जी काही सेवा करतो त्या सेवेचे किंवा जे काही दान करतो त्या दानाचे पुण्यफळ देखील आपल्याला प्राप्त होत नाही. तसेच या मकर संक्रांतीला जर आपण रुमाल भेटवस्तू म्हणून दिली तर आपले एकमेकांबरोबरचे संबंध खराब होतात. त्यामुळे रुमाल देखील आपण या मकर संक्रांतीला भेटवस्तू म्हणून द्यायचं नाही. तसेच आता संक्रांत असली किंवा इतर कोणताही सण असला तर आपण बहीण असेल किंवा मैत्रीण असेल तिची साडी परिधान करत असतो आणि आपली साडी तिला देत असतो. तर मकर संक्रांतीला ही चूक आपण चुकूनही करायची नाही. कुणाचेही वस्त्र आपण परिधान करायचे नाही. तसेच आर्टिफिशियल ज्वेलरी देखील असते. मग आपण एकमेकांचं मंगळसूत्र वापरतो किंवा इतर कोणतीही वस्तू असेल तर ती आपण संक्रांतीच्या दिवशी इतर कुणाचीही वापरायची नाही. आपण आपलंच आर्टिफिशियल ज्वेलरी असेल किंवा इतर कोणत्याही वस्तू असतील तर त्या परिधान करायच्या आहे. तसेच या संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडून कुणाचाही अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दारावरती जर एखादी महिला अचानकपणे तुमच्या आली, ती काही मागत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही अन्नदान करू शकता. एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्हाला ओटी भरणे शक्य असेल तर त्या महिलेची ओटी देखील भरू शकता. पण ती महिला आपल्या दारातून तशी जाता कामा नये. आपण एखाद्या व्यक्तीला दान केलं तर त्याचं कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असतं. तसेच या संक्रांतीच्या दिवशी तुम्ही बांगड्या दान करणे हे देखील खूप शुभ ठरेल. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्या या अत्यंत प्रभावी मानल्या जातात. मग तुम्ही अगदी बांगड्या देखील एकमेकींना भेटवस्तू म्हणून देऊ शकता. या संक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण बांगड्या परिधान करत असतो तेव्हा आपल्याला एका हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहेत तर एका हातामध्ये 8 बांगड्या घालायच्या आहे. हा बांगड्याचा नियम जरूर पाळायचा आहे. तसेच पिवळ्या रंगाच्या बांगड्या चुकूनही परिधान करायच्या नाही. लाखीचा चुडा जर तुम्हाला मिळाला तर लाखीचा चुडा या दिवशी परिधान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपण शक्यतो तरी या मकर संक्रांतीच्या काळामध्ये सौभाग्याचे अलंकाराचे भेटवस्तू म्हणून द्यायचे आहे. तसेच आणखी काही वस्तू आहे त्या वस्तू देखील तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. जसे की निरंजन असेल, कुंकवाचा करंडा असेल किंवा अगदी मोठी पर्स असेल, बाजारामध्ये नेण्यासाठी मोठी पिशवी देखील तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. अशा भरपूर वस्तू आहे की त्या भेटवस्तू म्हणून देऊ शकतो. फक्त आपण प्लॅस्टिकच्या वस्तूंचा वापर शक्यतो तरी यावर्षी टाळायचाच आहे. तसेच चाकू असेल, धारदार वस्तू असेल तर त्या देखील टाळायच्या आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.